महाराष्ट्राचे सर्वात उंच शिखर कळसुबाई शिखर राज्यातील चौऱ्याऐंशी दिव्यांगांनी यशस्वी सर करून नवीन वर्षाचे अनोख्या पद्धतीने स्वागत केले. शिवऊर्जा प्रतिष्ठानच्या संस्थेतर्फे दरवर्षी सर्वोच्च कळसुबाई शिखरावर दिव्यांगांसाठी ऊर्जा मोहिमेचे आयोजन करण्यात येते. नवीन वर्षाचे स्वागत हे कळसुबाई शिखराच्या माथ्यावरून करून अनोख्या पद्धतीने नवीन वर्षाची सुरुवात करत साजरा करण्याचा हा उपक्रम गेल्या बारा वर्षांपासून सलग सुरू आहे. शिवऊर्जा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष शिवाजी गाडे हे स्वतः पोलिओग्रस्त दिव्यांग असून त्यांच्या नेतृत्वाखाली राज्यातील सर्व प्रकारच्या दिव्यांगांना एकत्र करून हा अनोखा उपक्रम हा दरवर्षी साजरा करण्यात येतो. कडाक्याच्या थंडीत या सर्व चौऱ्याऐंशी दिव्यांगांनी शिखर माथ्यावरच करण्याचा निर्धार केला. शिखर माथ्यावरील सर्वोच्च कळसुबाई मंदिरापासून नवीन उगवत्या नवसूर्याचे स्वागत मोठ्या जल्लोषात अपंग बांधवांकडून करण्यात आले आहे.